नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत आर्थिक प्रगतीसाठी काही प्रभावी वास्तू टिप्स. मुख्य दरवाजा हे घराचं मुख असतं. तो स्वच्छ, अडथळा नसलेला आणि उत्तम स्थितीत असावा. मुख्य दरवाजावर स्वस्तिक, ओम किंवा श्री यंत्र लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. उत्तरेकडील दिशेला जलतत्वाचं प्रतीक मानलं जातं. येथे पाण्याचं फाउंटन, जलकुंभ किंवा आरसा ठेवणे आर्थिक ऊर्जा आकर्षित करतं. घरातील तिजोरी किंवा लॉकर दक्षिणेकडील भिंतीला लागून ठेवावा आणि ती उत्तर दिशेकडे उघडणारी असावी. त्यामुळे संपत्ती स्थिर राहते. देवघर आणि कामाचं स्थान नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. अनावश्यक वस्तू, तुटलेल्या मूर्ती आणि वापरात नसलेले साहित्य काढून टाका. आग्नेय दिशेला म्हणजेच दक्षिण-पूर्व दिशेला हिरवळ, जसं की मनी प्लांट ठेवल्याने लक्ष्मीचं स्थायित्व वाढतं. ही दिशा धन व वैभवाशी संबंधित आहे. घरातील वातावरण आनंदी, प्रेमळ आणि सकारात्मक ठेवा. जेथे आनंद आहे तेथे लक्ष्मीचा वास असतो. ही छोटीशी वास्तू पावले तुमच्या आर्थिक प्रगतीचा मार्ग सुकर करू शकतात. अंमलात आणा आणि अनुभव घ्या.